नमस्कार, मी Manisha Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. सध्या तरी राजकारणात आ देखी जरा किसमे कितना है दम या गाण्याचाच प्रभाव असल्याचं दिसतंय आणि बच्चू कडू, नवनीत राणा यांचा संघर्ष अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अमरावती लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानंतर रवी राणा आणि बच्चू कडू यांच्या संघर्षानं महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या पराभवासाठी मातोश्रींकडून बच्चू कडू यांना रसद पुरवण्यात आल्याचा दावा केला. याच्या प्रत्युत्तरात बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्याच्या कुटुंबात कलह असल्याचा दावा केला आणि रवी राणा यांना ब्लॅकमेलिंग आणि तोडपाणी केल्याचे आरोप केले. कडू यांनी दावा केला की रवी राणा गप्प राहिले असते तर कदाचित नवनीत राणा जिंकल्या असत्या, असं म्हणत त्यांनी रवी राणांची टीका केली होती. नवनीत राणा यांच्या पराभवामध्ये बच्चू कडूंच्या उमेदवारानं देखील मोठा वाटा उचलला. प्रहार पक्षाच्या उमेदवारानं 79,445 मतं घेतली, ज्यामुळे नवनीत राणा यांना नुकसान सहन करावं लागलं. अमरावतीमधील हा संघर्ष आणि आरोप प्रत्यारोपांचं सत्र येत्या काळात राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु नवनीत राणा, रवी राणा आणि बच्चू कडू यांचा संघर्ष अवघ्या महाराष्ट्राला माहितीच आहे. लोकसभा निवडणुकीत बच्चू कडूंनी उमेदवार दिल्यानं नवनीत राणांचा पराभव झाला. यानंतर अमरावतीमध्ये रवी राणा आणि बच्चू कडू पहिल्यांदाच आमनेसामने आले तेव्हा काय घडलं ते पाहूयात.
पालकमंत्री झाले, कोणी घेतला नाही. कामगार लोक उपाशी होते. बाजूला पडले, शरम वाटायला पाहिजे बाजूला बसून. आणि याला पाणी भरलं म्हणून मी चाललो. त्याबद्दल दादा तुमचं अभिनंदन की तुम्ही फिनले मिल, एवढे पालकमंत्री झाले पण कोणी फिनले मिलचा विषय घेतला नाही. पहिले पालकमंत्री आहे, फिनले मिलचा विषय घेतला, 20 कोटी रुपये दिले आणि निर्णय दिला पालकमंत्री होते. त्याबद्दल अभिनंदन, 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 त्यांचं अभिनंदन. इतके पालकमंत्री झाले, कोणी घेतला नाही, त्यांनी निर्णय घेतला, केंद्राने मदत केली, राज्याने मदत केली, अरे त्यांनी मदत केली, त्यांनी मदत केली. ते कामगार लोक, कामगार लोक, कामगार लोक उपाशी होते, त्यांनी मदत केली. शोभा काढा तुम्ही, शोभा काढा तुम्ही. बाजूला पडले, शरम वाटायला पाहिजे बाजूला बसून की त्या ठिकाणी काय केलं तुम्ही. की फिनले मिलसाठी 20 कोटी रुपये दिले, त्याबद्दल अभिनंदन. कामगाराला न्याय दिला त्याबद्दल अभिनंदन. याच्यासाठी उलटा पालकमंत्री महोदय मी आणि याला पाणी भरलं म्हणून मी चाललो.
त्या मतदारसंघातल्या 2 मिल बंद आहे. विजय मिल बंद आहे आणि अमरावती गोर्स मिल पण बंद आहे स्पिनिंग. तिथल्या कामगार उपाशी मरतं बिचारे, ना त्यांना घर भेटलं, जागा भेटली. तिथं हे राणा परिवार कधी एक आमदार आणि एक खासदार असताना ते सुरू करू शकले नाही. आणि ज्या मिलवर आम्ही सातत्यानं प्रयत्न केला, इवन 50%च पगार दिला जात होतं. मी राज्यमंत्री असताना हा प्रस्ताव आपण पाठवला, त्याला 2 वर्ष झाले आणि त्या काळात आपण 20 ते 23पर्यंत 100% पगार भेटत होता.
नंतर खासदार असूनसुद्धा या भागातल्या कामगारांना केंद्र सरकारची हे मिल केंद्र सरकारची मिल आहे आणि केंद्र सरकारच्या मिलनं ह्या आमच्या नवनीत राणा खासदार असताना फक्त 50%च पगार देत होता. तेव्हा एक शब्द त्या लोकसभेमध्ये उतरला.